लेकिन उनके पास कोई परमानेंट एक सामाजिक मान्यता नहीं होती। इसे अगर आप दिलाते तो बहुत ही सौभाग्य की बात है। हमारे बीच माननीय श्री वारा तालुका पत्रकार संघ के अध्यक्ष अशोक पाटिल जी उपस्थित हैं। उन्होंने हर समय हमारे प्रोग्राम को कवर करते हैं, मार्गदर्शन करते हैं। पवन सलार जी जो मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया से हैं, वो भी हमें हर जहाँ जरूरत पड़ता है वहाँ पर हमारा सपोर्ट करते हैं, हमारी न्यूज़ देश दुनिया में पहुँचाने की काम करते हैं। बहुत दिनों से हमारे मंगेश जी पाटिल साहब उपस्थित है, जो हमेशा कुछ भी कमियां हम में होती है, कुछ भी गलतियां होती है तो उसको सुधारने का सबसे बड़ा श्रेय हमारे मंगेश जी पाटिल साहब को जाता है। राजेंद्र सेठ एक सामाजिक कार्यकर्ता आज सबके दिलों के राजा ही हैं। सब लोग बोलते कि राजा सेठ है, राजा नहीं, वो वास्तव में राजा हैं। और हमारी संस्था Ekta samajik shakchhanik और सीताराम फाउंडेशन ट्रस्ट दोनों के संयुक्त योगदान से आज हम सामुदायिक विवाह सोहळा का आयोजन करते हैं। उसमें उपस्थित सब मानवर हमारे पंचायत समिति, हमारे ग्राम पंचायत सदस्य सचिन जी यादव साहब उपस्थित हैं, अशोक पाटिल साहब, डॉक्टर निकोरे साहब उपस्थित हैं, जो कि समय समय पर हमारा सहयोग करते हैं। और हम तमाम अतिथियों का हमारी संस्था के तरफ से और हमारे ग्रुप के तरफ से, kudus के महाराजा के तरफ से हार्दिक अभिनंदन करते हैं। ग्राम पंचायत सदस्य गिरीश जी चौधरी उपस्थित हुए हैं, उनका सम्मान मैं चाहूंगा चंदन सिंह पुष्प गुच्छा और साल देकर सम्मानित करें। आज अभी अभी उपस्थित हुए हैं। सबसे विशेष बात है, अदर कास्ट श्री नरेंद्र सिंह जी के पुत्र हरिंदर सिंह का विवाह प्रिया पूजा से, जो बौद्ध धर्म में है और क्षत्रिय में है, जो खुद राजी हुए कि हम ये लड़की को संभालेंगे, उसका कोई नहीं है देखने वाला। वो तकलीफ बताने के बाद हमने निष्कर्ष किया कि हम अपने मंडप में उसका विवाह करेंगे। और उन्होंने इतना बड़े ऊंचे ब्राह्मण खानदान के होके भी इसके स्वीकारा है, इसके लिए उनका तहे दिल से हम आभार प्रकट करते हैं और धन्यवाद देते हैं। कैसे ही समाज से जात पात की कुरीतियाँ खत्म हो जाए तो ये देश फिर से भारत देश महान जो आज है और रहेगा, और इसमें सोने का सुहागा जो बोलते हैं वो लग जाएगा कि आगे चल के कोई जात पात की लड़ाई नहीं, क्योंकि हमने देखा है और सुना भी है कि मंदिर मस्जिद गिरजाघर ने, मंदिर मस्जिद गिरजाघर ने बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बांटा, मत बांटो इंसान को। इस उद्देश्य के साथ हमारी संस्था में हर जात धर्म के लोग सहयोग करते हैं। उसी सहयोग से आज हम एक छोटी से गणेश उत्सव से आज बृहद रूप लेते जा रहे हैं। आज हमारे यहाँ 7000 लोगों के भंडारे का आयोजन किया गया, उतना खाने का बंदोबस्त किया गया है, सब लोग के सहयोग से हो पा रहा है सब। अभी हम मिरवणूक में विसर्जन में अभी हमने दिखाया है, अनेक झांकियां निकालते हैं जिससे समाज को कुछ शिक्षा मिले, कुछ प्रबोधन मिले, कुछ रास्ते पे हमने इसमें विशेष तौर पे दिखाया है जाम की बार बार की समस्या है, हर आदमी को जाना है कहीं, लेकिन अभी अभी हमारे बीच वाड़ा तालुका अध्यक्ष दर्शना अतुल जी भोईर उपस्थित हुए हैं, उनका सम्मान दर्शना भोईर जी उपस्थित, सॉरी हमारे से कुछ गलती हो तो क्षमा करना, उपस्थित है। मैं उनका सम्मान अखिलेश सिंह से साल और पुष्प देकर करने का अनुरोध करता हूं। कृपया मंच पे आए, साल और पुष्प गुच्छ देकर उनका सम्मान करें।
माननीय श्री जयकिशोर सिंग यांनी व्यक्त केलेले आहे. तर सामुदायिक विवाह सोहळा आज आपल्या kudus परिसरात साजरा होत आहे. या कार्यक्रमामध्ये मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमात श्री रुदल गुप्ताजी यांना निवेदन करीन की त्यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन गुरुजींचा सन्मान करायचा आहे.
Hello hello hello. Ekta samajik आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त 11 जोडप्यांचा सामुदायिक विवाह या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकरदादा पाटील, या विभागाच्या जिल्हा परिषदच्या सदस्या माननीय धनश्रीताई चौधरी, पंचायत समितीचे सदस्य जगन्नाथजी पाटील, मेघनाताई पाटील, श्री मोरे सर, पंचायत समितीचे माजी उपसभापती मंगेशजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते इरफानजी सुशे, रामदासजी पाटील, गिरीशजी चौधरी, भोईरताई, पत्रकार अशोक पाटील साहेब, आमचे मित्र चंद्रकांतजी बुधर, डॉक्टर निकवाडे, या कार्यक्रमाचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे या सीताराम फाउंडेशन ट्रस्ट व Ekta samajik shakchhanik sanskritik sanstha याचे अध्यक्ष जयकिशोर सिंह, नितीन बी जाधव, उपस्थित सर्व या परिसरातील बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही भाषणाची वेळ नाही आहे. दुल्हा आणि दुल्हनिया सगळे रेडी आहेत, इथे बारातिया पण सगळे आहेत, मग आमच्यासारखे थोडं कबाब में हड्डी होते. परंतु दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर इथे आपल्या महिला भगिनी आहेत, त्यांना माहिती आहे की साधी आपल्याला टीव्हीवरची सिरियल बघायची असेल तरी पण ॲडव्हर्टाईज बघायला लागते. तसंच हे थोडंसं असतं, आमच्यासारखे पाहुणे आणि बाकी सगळे त्यांचा सत्कार हे थोडा ॲडव्हर्टाईजसारखं असतं. आणि दुसरी गोष्ट, ज्या मंडळीनं हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांना धन्यवाद देणं, आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ठरतं. म्हणून दोन शब्द बोलतो. जयकिशोर सिंह यांचं एक गणेश मंडळ करत असतं. आपल्या या kudus परिसरामध्ये फार मोजक्याच प्रकारची अशी गणेश मंडळ आहेत जी अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असते. समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं आणि या देण्यातून अशा प्रकारचा समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे ह्या भावनेतून जयकिशोर सिंह आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी, दादासाहेब मोरे असतील, या सर्व मंडळींनी एक विचार केला आणि सर्व गणेश मंडळांना आदर्शवत ठरेल असा त्यांनी इथे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 11 आदिवासी जोडप्यांचा सामुदायिक विवाहाचं त्यांनी इथे आयोजन केलेलं आहे. मी आपणा सर्वांतर्फे जयकिशोर सिंह आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय की आपण खरोखरच अतिशय चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम राबवत आहात. आपला आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा अशा प्रकारचं आपण एक कार्य करत आहात. मंडळी, आपण जन्माला आल्यानंतर आपल्यावर जे काही संस्कार होतात त्याच्यामधला लग्न संस्कार हा एक महत्त्वाचा विषय आहे. ज्या पद्धतीनं आपल्या जयसिंगांनी सांगितलं की काही वेळेला आर्थिक परिस्थितीमुळे जर शक्य नसेल अशा मंडळींना सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि लग्न संस्कार, लग्नबंधनात आपण ज्यावेळेस येतो हा एक आपला धार्मिक संस्कार आहे आणि तो संस्कार होणे गरजेचं असतात. आणि अशा प्रकारे आपल्या सामाजिक संस्थांनी किंवा आपण गणेश मंडळासारख्या मंडळांनी जर असं सहकार्य दिलं तर ह्या सर्व 11 जोडप्यांना चांगल्या प्रकारचं लग्नाबरोबरच हे काही संसार उपयोगी साहित्य त्यांना इथे देत आहेत, त्यांच्या संसाराला हातभार लावत आहेत. ही एक चांगली गोष्ट हे मंडळ करत आहे. आजकाल आपण पाहतोय डीजे आणि इतर गोष्टींच्या तालावर सर्व गणेश मंडळ नाचत असतात, परंतु खेळकूद हा एक भाग आला, परंतु समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना नक्कीच आजच्या युवा पिढीने जपली पाहिजे. आणि मी सर्वांना धन्यवाद देतोय की सर्व गणेश मंडळांनी अशाच प्रकारचं सामाजिक कार्य करावं आणि समाजापुढे एक आदर्श ठेवावा. लोकमान्य टिळकांनी जो आपल्या सर्वांसाठी हा गणेशोत्सव उत्सवाचं जे आयोजन त्यावेळेला केलं होतं त्याचं भान आपल्याला आत्तापर्यंत राहिलं पाहिजे आणि त्या भानातूनच आपण सर्वांनी अशा प्रकारचं चांगली चांगली कामं, समाजोपयोगी कामं या गणेश मंडळांनी करावीत असं मी या प्रसंगी आवाहन करतो. मी जयसिंग आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देकर सम्मानित किया जा रहा है.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकां गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदा बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणी थेउरा लेण्याद्रो गिरिजात्मकं सुवर्ध विघ्नेश्वरम् ओझरा ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. गंगा सिंधु सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्यात्याचया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
काशी कांची अवंतिका मधुपुरी माया अयोध्यावरी श्रीमाद्वार सपुणा जनका व्याख्यांत पृथ्वीवरी शस्त्र धर्म परायण अनुपमे जे वर्णिले कौतुके ते कल्याण वधूवरा नानसी सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. माता सर्व समावेत सोहळा पूर्ण होत आहे आनंदे समुदायाने. आपुल्या सर्वांच्या साक्षीने साजरा होत आहे सोहळा. कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा. कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा पय्या सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्व सप्तमुख सदा हरिधनो शंखो विषाचामृत रत्नानिती चतुर्दशा प्रतिदिन कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. आता सावध सावधान घटिका संपूर्ण.